नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही स्टार प्रवाह वाहिनीवरील अत्यंत लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. मात्र काही दिवसांपूर्वीच तेजश्रीने मालिकेतून एक्झिट घेतली. तिच्या जागी मालिकेत आता नव्या मुक्ताची एंट्री होणार आहे. अभिनेत्री स्वरदा ढिगळे मुक्ताची भूमिका साकारणार आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेचा नवीन प्रोमो पाहून ही मुक्ता नको, तेजश्रीला परत आणा असं म्हणत चाहते प्रचंड संतापलेले आहे. तर प्रोमोवर आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. नव्या मुक्ताला पाहून चाहते खुश दिसत नाहीत. मालिकेच्या या नव्या प्रोमोवर चाहत्यांनी प्रतिक्रिया देत त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. आता मालिका बोर होणार, मुक्ता बदलली, मालिकेचा सत्यानाश केला, आम्हाला तीच मुक्ता हवी, आम्ही नाही बघणार आता मालिका, आम्हाला नको आहे यार ही मुक्ता, तेजश्रीला परत आणा अशा अनेक कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहेत. तर ही मालिका आत्ताच्या आत्ता बंद करा अशी मागणी देखील काही चाहत्यांनी केली आहे. नाहीतर या मालिकेत जुन्या मुक्ताला वापिस आणा, आम्ही ही मालिका बघणार नाही अशी मागणी देखील केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना प्रेमाची गोष्ट या मालिकेत नवीन मुक्ता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.